कामावरून काढल्याचा अपमान सहन न झाल्याने एका एकोणीस वर्षीय तरुणाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मंगळवारी दुपारी सांगवी प्रभागातील गोपाळनगर येथे घडली. रविराज इंगळे मृतकाचं नाव असून तो छत्रपती चौक येथील इजीडील फायनान्स कंपनीमध्ये कार्यरत होता. एका ग्राहकाचे दोनशे रुपये मोबाईलवर ऑनलाईन घेतल्याच्या कारणावरून फायनान्स कंपनीचा मॅनेजर मंगेश मग्गीरवार याने त्याला रागवले. मॅनेजरने अपमानित केल्याने आणि कामावरून काढून टाकल्यामुळे रविराज इंगळे याने आत्महत्या केली असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. दरम्यान या प्रकरणी विमानतळ पोलिसांनी नातेवाईकांच्या तक्रारीवरून मंगेश मंगीवार यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे.
रविराज पुंडलिक इंगळे, माझं नाव जनाबाई पुंडलिक इंगळे. इझी डील कंपनीमध्ये माझा र रविराज इंगळे हे हा मुलगा एक महिन्यापासून जॉब करत होता आणि तिथं मंगेश मगीरवार मॅनेजर म्हणून आहे मग आणि माझ्या मुलाचा मोबाईल त्यांनी हिसकाटून घेतला मित्रासोबत आणि त्याला म्हणाला की तू घरी जा, तुला तुला जॉबची गरज, तु तुझा जॉब गेला. आणि मोबाईल हिसकाटून घेतला आणि मोबाईल त्याच्याकडे ठेवला आणि माझ्या मुलाला घरी कशा पद्धतीने हाकलले हे काय मी तिथं बघायला नव्हते, पण तिथं काय काय केलं माझ्या मुलासोबत, माझ्या मुलाला आत्महत्यास प्रोत्साहित केलं त्यांनी.
कारण की मुलगा घरी येऊन,
कशा कशावरून काय कारण?
कारण की तो लगेच घरी आला आणि त्याने त्यानं फाशी घेतली.
हां, दोनशे रुपये.
हा, त्याच्या मित्राने काहीतरी सांगितलं, दोनशे रुपये कस्टमरचे याच्या अकाउंटवर आले होते, ते त्यांना कुणी कुणी कळाले ते माहीत नाही मला.
संध्या संध्या पाटील.
हां, संध्या पाटीलने त्यांना सांगितले की या मुलं तुमच्या कंपनीत काम करतो मुलगा, याच्या अकाउंटवर दोनशे रुपये पाठवलेत आणि त्याला पावती मागत आहे तर दिल नाही, तर ते मॅनेजरने त्याचा मोबाईल घेतला आणि त्याला आत्महत्यास प्रोत्साहित केले, असे त्याच्या मित्रांनी मला सांगितले.
घरी कोण नव्हतं का तेव्हा?
नाही, घरी कोणी नव्हते, मी माझे पती आम्ही दोघे कामाला गेलेलो होतो. मुलगा घरी आला, पायातले सॉक्ससुद्धा नाही काढले, डब्बा पण नाही खाल्ला त्याने त्या दिवशी.
डबा नव्हता खाल्ला त्या.
की एक एक ते दीडच्या दरम्यान घरी आला. मी साडेतीनला घरी आले तेव्हा माझा मुलगा मला लटकलेला दिसला.
काय
गुन्हा दाखल वगैरे काय केला?
हां, मंगेश म मगीरवार यांच्यावर मी गुन्हा दाखल केला आहे. माझ्या मुलाला यांनीच आत्महत्यास प्रोत्साहित केले, मला न्याय मिळावा.
माझा मुलगा रविराज हा कामाला जायचा, एक महिना झाला, दीड महिना झाला. मी पण गेलो होतो सोमवारी जाऊन ते नेमकं कुठं काम करतो ते बघायसाठी, आणि त्या मंगेश मग मगीरवारला भेटलो मी सोमवारी सायंकाळी सहा सातच्या दरम्यान. त्याला बोललो तर काही म्हणला नाही, काही नाही म्हणला, नुसता नमस्कार नमस्कार झाला. आणि मग माझा मुलगा म्हणला पापा ठीक आहे म्हणलं. मी म्हणलं बेटा मी जातो, तर तो म्हणला की नाही तुला सुट्टी झाली म्हणलं कामाची, तू जाऊ शकतोस म्हणला, ते आता टाईम संपला. तर तू मी म्हणलं बा नाही बाबा म्हणलं मला ट्युशनला जायचं आहे, त्याचं जाईल म्हणलं. आणि मी निघून आलो. एवढी चर्चा झाली. आणि दुसऱ्या दिवशी असं प्रकरण झालं. दुसऱ्या दिवशी तो मला त्याच्या मित्राने सांगितलं की बाबा त्याने असं असं मग तुझ्या मुलाचा मोबाईल घेतला आणि काहीतरी त्याला बोलला चालला, काहीतरी दोनशे रुपयाचं छोटंसं मॅटर होतं म्हणलं आणि त्या मॅटरमध्ये त्याचा मोबाईल घेतला. मग ते मोबाईल घेतल्यामुळे तो नाराज झाला, पण तरी तो एकदम चांगला नॉर्मली बोलला. परंतु काहीतरी जास्त घडल्यासारखं वाटतं मला वाटते, कारण की त्यानं इतकी टोकाची भूमिका घेतली. घरी आला आणि त्यानं सरळ पायातले सॉक्ससुद्धा नाही काढले आणि घरात तो आत्महत्या केली त्यानं. काही त्यानं मेसेज दिला नाही, काही लिहून ठेवलं नाही, काही नाही. आणि तो हॅकर होता ॲज अ मोबाईलमध्ये खूप मोठा खूप मोठे कम्प्युटरचे कोर्सेस त्याने केले ते. तो कोडिंग लँग्वेज जाणत होता. त्याने म्हणजे आउट ऑफ वर्क केलं होतं कम्प्युटरच्या बाबतीत, तो एकदम किंग होता. आणि त्याच्या मोबाईलमध्ये सगळं असल्यामुळे ते डाटा तो कोणीतरी घेतला म्हणजे त्याला ते कुठेतरी त्याचं त्याचं म्हणजे पूर्ण अस्तित्वच खतम झाल्यासारखं वाटलं त्याला आणि त्याने एवढं मोठं टोकाचं पाऊल उचललं.